नमस्कार मंडळी, नुकतंच तेजश्री प्रधान हिने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडली आहे. त्यामुळे तिचे चाहते प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळत आहे. अशातच एक बातमी समोर येत आहे. तर मंडळी, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर मुक्ता कोणत्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे याची उत्सुकता सर्वच प्रेक्षकांना लागून आहे. तर मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही तिच्या सोशल मीडियावर खूपच ॲक्टिव्ह असते. अशातच तिने एक फोटो शेअर केला.
तिने मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांच्यासोबतचा एक फोटो शेअर केला आहे. यावेळी प्रशांत दामले यांच्याबरोबरचा फोटो शेअर करत तेजश्रीने लिहिलंय की, प्रशांत दामले दादा पुन्हा आणि वारंवार thank you निखळ आनंदासाठी. आणि सोबतच तिने शिकायला गेलो एक या प्रशांत दामले यांच्या नाटकाचा हॅशटॅगसुद्धा लिहिला आहे.
ने प्रशांत दामले यांच्या शिकायला गेलो एक या नाटकाला भेट दिली आहे. तर मंडळी, प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर तेजश्री प्रधान प्रशांत दामलेच्या शिकायला गेलो एक या नाटक पाहायला गेली होती. तर मंडळी, प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर तेजश्री कोणत्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला तेजश्री प्रधान आवडते का नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.